सिटी इंडिया न्यूज महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल पिंपळगाव येथे शिवमहापुराण कथेची तयारी अंतिम टप्प्यात बालयोगी स्वामी महाराज हदगाव तालुक्यातील पिंपळगाव या ठिकाणी श्री बालयोगी व्यंकटस्वामी महाराज यांच्या पुढाकारातून सहा तेरा मार्चपर्यंत भव्य शिवमहापुराण व एकशे आठ कुंडी यज्ञाचे आयोजन करण्यात आले हदगाव तालुक्यात ग्रामीण भागात ही कथा होत असून श्री एक हजार आठ अनंत श्री विभूषित स्वामी राजेंद्र दास महाराज यांच्या मधुरवाणीतून शिवमहापुराण कथा सांगितली जाणार आहे या कथा कुंभ सोहळ्याला अयोध्या वृंदावन जगन्नाथपुरी बद्रीनाथ अशा अनेक महाराष्ट्रातील सर्व संत महंतांसह विशेष उपस्थिती लाभणार आहे धार्मिक सत्संग सोहळ्याची तयारी जवळपास पूर्ण झाली या सत्संग सोहळ्याला उपस्थित महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ महाराज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक राजकीय नेते उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमासाठी तीनशे बाय पाचशे मध्ये सभामंडप उभारण्याचे काम पूर्ण अंतिम टप्प्यात झाले असून महिला व पुरुषांना बसण्यासाठी वेगवेगळी व्यवस्था केली आहे रविवारी हदगाव हिमायतनगर तालुक्याचे आमदार बाबुराव कदम कोळेकर साहेब यांनी भेट देऊन बालयोगी व्यंकटस्वामी महाराज यांच्या आशीर्वाद घेतले आहेत उपस्थित उपविभागीय अधिकारी कांबळे साहेब यांच्यासह पोलीस अधिकारी नागरिक स्वयंसेवक व भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शिवाजी खुणे हदगाव जे संकल्पना आहे या पंचकुषामध्ये असा कधी असा एवढा मोठ्या भव्य कधी कार्यक्रम झालेला नाही आणि लोकं अस्त व्यस्तबद्ध झालेले आहेत धर्मापासून बाजूला जायचं आहे पण ह्याच्यासाठी ही संकल्पना गुरुदेवानी सांगितली आणि ही संकल्पना जे कथाकार महाराज आहेत श्री स्त्री एखादार आठ राजदास महाराज जी हिशोबा ते मी त्यागी महात्मा आहेत आणि महान तपस्वी आहेत आणि त्यांचं प्रेम आमच्यावर भरपूर आहे आणि मग आम्ही ही जे गुरु महाराज संकल्पना आम्ही त्यांच्यापुढे ठेवू महाराज या परिसरामध्ये असा भव्यदेवी कार्यक्रम कधी झाला नाही आणि आपले चरणकमध्ये तर लागावं हे शेतकरी वर्ग आहे तर गरीब क्षेत्र आहे आणि हे माळगोळीचं क्षेत्र आहे याच्यामध्ये तुम्ही कथा करावी अनेक कथा का अनेक अपेक्षा ठेवून करतात पण महाराजांचे खूप त्यागी आहेत तर ती तीनशे जवळजवळ तीन लाख गाईची सेवा करतात आणि त्यागी महात म्हणून आम्ही त्यांच्या पुढे आमची भावना आमचा संकल्पना त्यांच्या पुढे ठेवला आणि महाराजजींनी एका शब्दात मान्य केला काही हातात म्हणजे आपण तुमच्या परिसरामध्ये कार्यक्रम आणि त्यांनी आशीर्वाद असा दिला की आपण का कार्यक्रम बहुत अच्छा असा त्यांनी दोन्ही हातांना आशीर्वाद दिला बाबाजी नेमकी कोण कोण महंत असे विशेष साहित्य जीणार तर या शिवमहापराकरता होणाऱ्या कार्यक्रमामध्ये गुरु शरणारायणजी महाराज रमणदेती गोकुळ वृंदावन येथून ने येणार आहेत ते सुद्धा भारतातील खूप मोठे विद्वान खूप वयोवर्ध आहेत ते महात्मा येणार आहे त्याच्यानंतर गुरुलाल महाराजजी हे सुद्धा येणार वृंदावन धाम येथून त्याच्यानंतर धीरेंद्र शास्त्री हे बी नव्याण्णव टक्के त्याची तारीख झालेली आहे त्याच्यानंतर योगी आदित्यनाथ हे संत बोलून येणार आहेत मुख्यमंत्री म्हणून नाही आम्ही मुख्यमंत्री